शंकराचं भजन सादर करत आहे. हे भोळ्या शंकरा, हे भोळ्या शंकरा, आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा शंकरा, हे भोळ्या शंकरा महादेवा. गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लावितो भस्म कपाळा हो. गळ्यामध्ये रुद्राक्षाच्या माळा, लावितो भस्म कपाळा. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा शंकरा, हे भोळ्या शंकरा महादेवा. त्रिशूळ डमरू हाती, संगे नाचे पार्वती हो. त्रिशूळ डमरू हाती, संगे नाचे पार्वती हो. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची. हे भोळ्या शंकरा शंकरा, हे भोळ्या शंकरा महादेवा. भोलेनाथ आलो तुझ्या दारी, कुठेही दिसेना पुजारी हो. भोलेनाथ आलो तुझ्या दारी, कुठेही दिसेना पुजारी हो. आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची हो. हे भोळ्या शंकरा शंकरा, हे भोळ्या शंकरा महादेवा, हे भोळ्या शंकरा. नमस्कार.